ओम भगभुगे पद्मासे योनी ओम भट स्वाहा. ओम भगभुगे भागोधरी पद्मासे योनी ओम भट स्वाहा. ओम भगभुगे भागोधरी पद्मासे योनी ओम भट स्वाहा. काय होया, काय होया तुका?
माका तिकीट गावताला मा.
तिकीट होया होया असा तिकीट तर खाली करूचा लागतला पाकिट.
पाकिट खाली करूया, पण तसो चोख बंदोबस्त जाव होयो.
काळजी करू नको, सगळं बंदोबस्त करतोय मी, सगळं बंदोबस्त करतोय.
ते जरा बघा, कोण आडमेळो आडकाठी करता काय जरा बघा तुमच्या नजरेन.
बघतोय बघतोय. वडावायला कविता पळांजा. पिंपळा वैला मुंजा पळांजा. दिसला दिसला.
माका नाही कसा दिसला?
एकदा दिसला.
अरे अरे कोणतरी आडकाठी करता हा.
हा बघला. मी तुमका सांगतय, ह्यो तो मुरली भाटकरच असतो.
कोण?
मुरली भाटकर
अरे अरे तो नाही रे.
तो नाही, मग ह्यो नवीन कोण निपाजलो जरा बघा.
अरे अरे धर्माजी.
शी, माका नाही सवय तसली.
अरे धर्माजी भाटकर.
धर्माजी भाटकर त्याच्या ह्या जमाचा नाही ऐकल्या,
हो जमाचं नाही, कसं जमाचं ना?
त्याच्या पाठीत पडली ह्या गॅप.
अरे अरे त्याच गॅपीतून आपला चौकार मारून तिकीट मिळवचा असा.
मग तसो बंदोबस्त चोख करा. हा
काळजी करू नको, सगळं बंदोबस्त करताय.
विष्णू
आयता
होय, पाणी घेऊन ये. सगळं उचल. पाटल्या जरा घरान ठेव. ठेवले काय पाठी वळान बघू नको.
अजिबात नाही.
उचल.
पाटी वळान बघू नको, पाटी वळान बघू नको.
पाटल्या जरा.
मजूर करा. पाणी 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 पाणी. बाकी काय देव कसो हा?
देव, हा देव, देव बरं असा.
हो हो बरो असा मा. बरा आमच्या शकूक
तिकीट गावतला मा?
गावताला, अरे 100% गावताला. पण मी सांगितलेले सगळे वस्तू तुमका हाडूचे लागतले.
आता कसली वस्तू?
माका ना एका काळ्या घोड्याच्या मागच्या डाव्या पायाची नाळ लागतली.
काळ्या घोड्याच्या डाव्या पायाची नाही.
ऐकलं ऐकलं ऐकलं. अगो घोड्याच्या मागच्या बाजू काय प्रॉब्लेम असतो तुका ठाव का? त्या विचार डुकराच्या पायाची चालत काय विचार?
डुकराच्या पायाची चलात
डुकराच्या
शा,
शा नाही.
काय म्हणता? त्या विचार कुत्र्याच्या पायाची चालत काय? कुत्र्याच्या
कुत्र्या च्या पायाची चलात
कुत्र्याच्या पायाची नाही चालायची.
नाही चलाची.
कुत्र्याच्या नाही चालाची औषध रे बा. त्या विचार कोंबड्याच्या पायाची चालत काय? कोंबड्याच्या
कोंबड्याच्या पायाची चलात
कोंबड्याच्या, कोंबड्याच्या चलतली.
चलतली.
काय आला
कोंबड्याच्या पायाची चलतली.
आवशिक रे वरान का? अरे मेल्या कोंबड्या तुझ्या बापाशी लाल मारलेली त्याका सांग काहीतरी दुसरा मागून आण, चल.
का नाही चलाचा, दुसरा काहीतरी सांगा. चला.
रान कोंबडीच्या मानेवरची 11 पिसा त्याका घेऊन योग सांग.
रान कोंबडीच्या मानेवरची अकरा पिसा
रान कोंबड्याच्या मान त्या काय नाचत इलय गो रान कोंबड्यासारख्या. अगो रान कोंबड्याच्या मानेर पिसा असत
नसतं.
नसत. त्याका सांग तिसरा काहीतरी सांगू ना.
रान कोंबडीच्या मानेर 11 पिसा नसतं.
नसत ठीक आहे. कासवाची 21 कवटा घेऊन येऊ सांग.
कासवाची 21 कवटा.
ह्या सोप्या ऐकलं, पण माझो एक प्रश्न, कवटा कासव घालता की कासवी?
ए आणि 5 तोळे सोना लागताला.
तुझी आऊस ठेवून गेली का तुझो बापू?
अरे माझं सुद्धा बंदोबस्त करूचा लागतो.
तुझो कसलो बंदोबस्त?
माका 15,595 रुपये 95 पैसे देऊचे ना.
पुढच्या घराक जा, जमाचा नाही.
जमाचा ना चाललो.
नाही.
ओ थांबा थांबा थांबा, तुम्ही गेल्यास तर माका तिकीट कसा गावताला? घबराव तुम्ही, घेऊन येतोय.
गो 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 माझं ऐक गो.
विष्णू
काय का
तंबाखू असा असा माहिती मरे
15,595 रुपये 55 पैसे पडतले. चल रव्याची एक्स्ट्रा लागतली, ता मात्र फुकडा.
रवा दे मरान दे.
खैसून गो काढलंय?
तिकीट गावताला मा?
वाट बघा 100% मिळताला.
हा हा.
पण पण झाडान सोना मागल्यान तर
ओके बाय, आता सोना खयसून हाडू?
बघलं बघलय. अगो तिने तुझ्या गळ्यातली हार बघलेलो हा. एका विचार आपट्याची पाना चलती
ए आपटून मारीन.
माझ्या आयुष्याची शेवटची आठवण आता होई.
असा नाही गो जीव आता काय करूया?
होई ना तुमका?
ओ
पुन्हा एकदा विचारते, होई ना तुमका?
ओ
घ्या ए, घ्या ए.
इजा बिजा हा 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 ढँग ढँग. इजा बिजा हा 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 ढँग ढँग. इजा बिजा हा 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 ढँग ढँग.
इजा बिजा ढँग ढँग.
रे का
इजा बिजा ढँग ढँग. इजा बिजा ढँग ढँग. इजा बिजा ढँग ढँग.
गो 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 तुडतुड्या. अगो त्यांनी तीनदाच केला. तुका सांगतोय असल्याने शीट जातली, शीट जातली.
आता बघतोय अप्पा माका कशी शीट दिनत नाही ते.